नमस्कार मंडळी, मित्राला घेऊन पवायला आणि गर्लफ्रेंडला घेऊन ट्रेकिंगला जर जायचं असेल तर त्यासाठी लागतं पॅन्ट, टी शर्ट, टोपी, बूट, चड्डी, एकंदरीत काय तर ॲक्सेसरीज. आणि आज आपण आलोय या ॲक्सेसरीज मिळण्याचं एक इंटरनॅशनल ठिकाण डीकॅथलॉन येथे. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी Bajaj T V S Honda F Z गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग, एखाद्या मोठ्या मॉलमध्ये गाडी घेऊन जायचं म्हटलं की माझे पाय थरथर कापायला लागतात, हाताला घाम सुटायला लागतो आणि काळजाचा ठोका एकाआड एक पडायला लागतो, कारण तेथे पार्किंगचे पैसे द्यावे लागतात. मोठ्या मॉलमधून आपण घेत तर नाही काही, पण पार्किंगचेच पैसे द्यावं लागतात.
बाई.
डीकॅथलॉनच्या बॅग काउंटरमध्ये बॅग ठेवून दिली, कारण बॅगेज काउंटर फुकट होतं. लग्न केल्यापासून जबाबदारीचं ओझं वाढलं असलं तरी बॅग ठेवल्यामुळे खांद्यावरचं ओझं कमी झालं. एम पी एस सीच्या अभ्यासाला कुठून सुरुवात करावी त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न असतो डीकॅथलॉनमध्ये कपडे बघायला किंवा वस्तू बघायला कुठून सुरुवात करावी. छोटी पिच, मोठे स्टंप आणि योग्य ठिकाणी टेकवलेला बॅटीचा दांडा बघून मी क्रिकेट सेक्शनमध्ये आलो. बॅट घेऊन क्रिकेट खेळायच्या विचारात होतो, परंतु विचार कॅन्सल करून बॅटीचा दांडा योग्य त्या ठिकाणी टेकवून मी आणखी इथे काय काय आहे ते बघायला लागलो. दोरीला बांधलेला बॉल बघून मला टेनिस खेळायचा मोह आवरला नाही, परंतु एक दोन ठोके मारल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की बरं झालं आपण या खेळाकडे वळालो नाही, नाहीतर इकडे सुद्धा आपण मातीच केली असती. त्यानंतर चष्मा घालून कॅरमच्या गोट्या बिळात टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे सुद्धा योग्य निशाणा लागला नाही. योग्य ती गोटी योग्य त्या बिळात गेलीच नाही. त्यानंतर मी मोर्चा वळवला सायकलींकडे. लॉकडाऊनच्या काळामध्ये मी एवढी सायकल चालवली की सायकल चालवण्यामुळे कडक झालेल्या मांड्या अजूनही कडकच आहेत. खरं तर सायकलींचं असं असतं की सायकल जेव्हा दुकानात असते तेव्हा ती घ्यायची इच्छा होते, परंतु ती घेऊन आपण जेव्हा घरी येतो तेव्हा ती चालवावीशी वाटत नाही. आपल्या देशातील मेट्रो सिटीजमध्ये ट्रॅफिक इतकी असते की सायकल चालवणाऱ्यांना काही स्कोपच नसतो. मी जेव्हा स्वित्झर्लंडमध्ये होतो तेव्हा मला सायकलचं महत्त्व कळालं. तिथे शक्य होतील तेवढे लोक सायकलच चालवतात. विदेशांमध्ये रस्त्यावर सायकलसाठी वेगळा ट्रॅक देखील असतो. तसे आपल्याकडे देखील फुटपाथ असतात, पण फुटपाथवरूनही लोक गाड्या घालतातच. त्यानंतर मी महिलांच्या बुटांच्या सेक्शनमध्ये आलो. एक चांगला बूट बघून हा बूट बायकोसाठी घ्यावा की काय असा विचार केला, परंतु मग वाटलं की आपलं जर एखादं काही चुकलं तर हाच बूट बायको आपल्याला फेकून मारेल, या भीतीने तो बूट तेथेच ठेवून दिला.
डीकॅथलॉनला भेट देणाऱ्या एकोणसत्तर टक्के जनतेपैकी शहाण्णव टक्के जनता हा सातशे रुपयावाला बूट नक्कीच घेऊन जाते, कारण तो स्वस्तही आहे आणि मस्तही आहे. मी स्वतः हा बूट एकोणसत्तर आठवडे वापरला होता. मार्गदर्शक आणि कॅमेरामन म्हणून सोबत आणलेले हॉटेल बिंदुसराचे मालक गणेशदादा खटणे यांनी या ठिकाणी बसून अशी बैठक सिस्टीम आपल्या हॉटेलमध्ये करायची का असा मला प्रश्न केला. परंतु मी त्यांना म्हटलं की दादा, पोरं जेवतील कमी आणि झोपतील जास्त. डीकॅथलॉनमध्ये टोप्यासुद्धा फार सुंदर मिळतात, परंतु माझ्या सोबतीला टोप्या घालणारी बरीच मंडळी असल्यामुळे या क्षणाला मी ही टोपी घेणं टाळलं. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असताना कुठलाही गेम आपल्याला व्यवस्थितपणे का नाही शिकवला याबद्दल मला आपल्या एज्युकेशन सिस्टीमचा प्रचंड राग येतो. आता ही रिंग कमरेभोवती का फिरवता येऊ नये, कारण ते आपल्याला कधी कोणी शिकवलंच नाही. जाऊ द्या, एज्युकेशन सिस्टीमबद्दल न बोललेलंच बरं. योगाच्या सेक्शनमध्ये सहज फिरत असताना योगायोगाने मला योगा करणाऱ्या तरुणीचा पुतळा दिसला, परंतु त्या पुतळ्याला डोळे नसल्यामुळे मी त्या तरुणीला नजरेस नजर भिडवून बघू शकलो नाही. हिला जर डोळे असते तर मी हिला नजर भिडवली असती आणि नजरेने घायाळ करून तिला माझ्या प्रेमात पाडलं असतं. ऑलरेडी माझ्याकडे सात आठ जॅकेट असून सुद्धा आणखी जॅकेट बघण्याचा माझा कंड येथे देखील उतू गेला. नऊ नऊशे रुपयामध्ये मिळणारे हे जॅकेट एक चांगली डील आहे, कारण याचा रंगही उडत नाही आणि स्वतः कुठे जाऊन घासल्याशिवाय हे फाटत सुद्धा नाहीत. जिममध्ये जाऊन जिम मारायचा कंटाळा येतो म्हणून घरी डंबेल्स आणून घरातच जिम बनवली आहे असा बडेजाव मिरवणाऱ्यांसाठी येथे डंबेल्ससुद्धा आहेत. त्यातल्या त्यात छोटं डंबेल्स बघून मी थोडासा व्यायाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु हे डंबेल्स उचलल्यावर मला लक्षात आलं की याच्यापेक्षा माझ्या कड्याचंच वजन जास्त आहे. डीकॅथलॉनमध्ये तुम्हाला छान छान बॅगसुद्धा मिळतात. त्या मानाने या बॅग थोड्याशा महागड्या आहेत, परंतु टिकाऊसुद्धा आहेत. तसं मला ट्रेकिंगचा नाद, परंतु नऊ हजार रुपयांची ट्रेकिंगची बॅग बघून मला थोडा वेळ चक्करच आली. डीकॅथलॉनमध्ये कार्गो आणि ट्राउझरचं कलेक्शनसुद्धा अतिशय मस्त आहे. यातलीच एक कार्गो पॅन्ट मला आवडली होती, परंतु त्या कार्गो पॅन्टवरची जेव्हा मी किंमत बघितली तेव्हा माझी फाटून हातात आली. मी म्हटलं, पाच हजार रुपयाची कार्गो पॅन्ट घालण्यासाठी आपला बाप अंबानी नाही की आपण शाहरुख खान नाही. आधी स्वतःची लायकी बनवूयात आणि नंतर एवढे महागडे कपडे घेऊयात.
नवी पेठेतल्या गांजवे चौकामध्ये हिवाळ्यामध्ये थंडी खूप जास्त पडते आणि त्यामुळे गणेशदादांनी एक थंडीचं जॅकेट घालून बघितलं. ते जॅकेट घातल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की एवढी गरमी जर समजा जॅकेट घातल्यावर होत असेल तर थंड होण्यासाठी आपल्याला परत ए सी लावावे लागतील. त्यामुळे त्यांनी जॅकेट घेण्याचा निर्णय रद्द केला. तसा पावसाळा संपत आलाय, परंतु पुढच्या पावसाळ्यासाठी छत्री घ्यावी की काय असा विचार मनात येऊन गेला. परंतु गणेशदादा म्हटले, दादा तुमच्याकडे रेनकोट आहे, म्हणून छत्री घेण्याचा निर्णय मी रद्द केला. मी इकडे तिकडे बघतोय असं बघून दादा हळूच टेंटमध्ये जाऊन आले. दादा म्हणाले, टेंट चांगला आहे, फक्त एकट्याला त्यात मजा नाही. हल्ली सगळेच खुर्चीसाठी भांडताना आपल्याला दिसतात, म्हणून ही कापडी खुर्ची माझं वजन पेलू शकते का नाही हे बघितलं. ही छोटीशी दिसणारी खुर्चीसुद्धा बरीच मजबूत वाटली, परंतु आपल्याला खुर्चीची गरज नाही हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिथून हलकेच उठलो आणि टेंटमध्ये जाऊन बघूयात असं म्हणून टेंटमध्ये जाऊन बघितलं. जी तरुण मंडळी गर्लफ्रेंडला घेऊन मुक्कामाला ट्रेकिंगला जातात, अर्थात डोंगरावर, पठारावर किंवा जंगलामध्ये मुक्काम करतात अशा टेंटमध्ये, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की अशा वेळी एकट्या दुकट्याने जात जाऊ नका. अर्थात तुमचा दहा बारा जणांचा ग्रुप असेल तर गोष्ट वेगळी, कारण सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. येथील कार्गो पॅन्ट महाग आहे मान्य आहे, परंतु ती ट्राय करायला पैसे लागत नाहीत म्हणून ट्राय करून बघितली. आता ही कार्गो पॅन्ट मला कशी दिसते हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. डीकॅथलॉनमध्ये गेल्यानंतर गरजेच्या नसलेल्या परंतु आवडीच्या असणाऱ्या बऱ्याच गोष्टी घेण्याचा मला मोह झाला होता, परंतु हात खिशामध्ये जायचा आणि दमडीसुद्धा हाताला लागायची नाही. त्यामुळे मी सर्व निर्णय रद्द करून डीकॅथलॉनमधून कुठलीही लाज न बाळगता काढता पाय घेतला.